उतरा आता, आलं तुमचं तुळजापूर. भया, काय होत? ताप आला? धोंडी, अरे हिला सडकून ताप भरला.
आत्ता होय की.
जा चटकन एखाद्या वैद्याला घेऊन ये.
चिमा, अंगावर घ्यायला काहीतरी आण ग.
आण आण लवकर आण. चल आत चल. गणप्या, गादी घातली का रे?
पहिले चांगली होती म्हणून आम्ही तुळजापूर बघितलं. काय रे धोंड्या?
अरे अरे बसलास काय? हे सामान विमान आवडच नाही वय. आणि सावळ्या तुला बी कळना काहीतरी.
हो हो धोंड्या, उठ उठ, ही सामानाची आवरावरी करा, उठा.
जा पाणी आणा, जा जा.
आता हो, लय ताप आला की हो.
येईल नाही तर काय होईल, 2 दिवस पावसात भिजली आणि पोटात आण बी नाही. गणप्या तांदूळ काढ जा, वाईच पेज करून घालते.
भ्यायचं काही कारण नाही, थोडं जपायला मात्र पाहिजे.
वैद बुवा, औषध अक्षी चांगलं द्या. हा
औषध चांगलंच देतो मी, पण मी सांगतो तसं पथ्य मात्र सांभाळायला पाहिजे.
कविराय,
औषध आणलंस का?
त्या वैद्याला माणसापरीच पैका प्यारा आहे. 8-10 दिवस चालवलं कसं बस. आता शापच सांगितलं त्यानं, पैक्या वाचून मिळायचं नाही औषध. आपल्या जवळचं किडूक मिडूक बी विकून छान टाकलं. आता तमाशातलं खोटं नकली दागिने तेवढं राहिल्यात, त्यांना कोण विचारणार?
मग रे धोंडी, आता पैसे कुठून आणायचे? एका शिरपेचा शिवाय काय राहिलं आपल्यापाशी?
भलतच पायरी निकळली म्हणून कळस उतरायचा काय? परानपणानं जपलेला जिन्नस त्यो. करूया काहीतरी.
ram joshi नमस्कार. हो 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 जोशी बुवा, केव्हा आलात?
अहो अहो हे चालवतं पुण्याला एकदा उपरणं घेऊन.
हो, पुन्हा एकदा योग येणार आपला इथं तमाशा पाहायचा.
आता कसा तमाशा होतोय, बयाबाई लय आजारी आहे ती.
आजारी आहेत? अरे रे, आपण माझ्या गावी आहात, काही अडलं नडलं तर सांगा मला.
देवानच धाडलं तुम्हाला. मोठ्या संकटात आहोत आम्ही.
तमाशे होई तो काही रकमेची आवश्यकता आहे. कर्जावर मिळवून द्या, मी दाम दुप्पट परत करीन.
हे सांगायला हवं, आपण स्वतः जरा माझ्याबरोबर आलं पाहिजे. मी इथं बंडो गणेश सावकाराकडे मुनीम आहे, त्यांच्याकडून आपल्यासारख्याला सहज मिळेल ही रक्कम. आत्ताच चला माझ्याबरोबर.
बर,
लय उपकार आहेत आपलं.
सोंगातला शिरपेच का हा चांगला घडवला आहे.
सोंगातला नव्हे तो श्रीमंत, खुद्द पेशव्याने यांना इनाम दिलाय तो.
घ्या जोशी बुवा, याच्यावर दस्तखत करा. मात्र बोलल्याप्रमाणे रक्कम पंधरवड्यात परत झाली पाहिजे.
हो,
मुनीमजी, द्या यांना रक्कम ही मोजून.
उपकार आहेत आपले.
उपकार कसले, अहो धंदाच आहे आमचा. मुनीमजी, जरा आतून आलो मी.
बया, डोळे उघड, औषध घे, आता बरं वाटेल तुला. काय झालं, काय झालं?
माझ्या दुखण्यापायी कर्ज बाजारी झाला तुम्ही. असं कसं दैवानं गेलं हो?
याचच नाव माणसाचं आयुष्य. बया बया, धोंडी जरा समजव हिला.
बयाबाई, तुम्हीच असं केल्यावर त्यांनी काय बरं करावं? जरा धीर धरा बयाबाई.
अरे कशाला काढतोस ते? चिमा, हे लुगडं घे तुला. धोंडीबा, या धोतर जोड्या दे सगळ्यांना.
आभाळा एवढं काळीज हाय मर्दाच.
पण बार नाही ना, आमोशा झाली ना त्या आभाळात. ते बघा कशी इद्या नाचणार या भिसल्या जिभेवर. पहिल्या तोड्यातच पाय घसरल तिचा.
धोंडीबा, सुगी सपली आता इथली. सूप वाजवा आता. पोटा पाण्याचं बी हाल चालल्या ती. दोन तमाशे केलं पर डोंबाऱ्याव आणि थाळी फिरवायचा वखत आला. शिवराई बी दिसना डोळ्याला.
अरे वाईच वाट बघा.
वाट बघा ना, वाट धरा आता सोलापूरची.
वाट ठराल मस्त. पहिलं दुधाचं पैसे टाका. महिना झाला नुसतं देतो देतो म्हणून सांगताय.
अरे पण एवढ्यानं काय झालं, आणखी तमाशे होतील.
होतील, पण बघतो कोण? तो ram joshi म्हणणारा तो दिसतही नाही तमाशात.
जोंधळ्या तांदळाचे खाल्ल्या अन्नाचे पण पैसे दिले नाहीत या बदमाशानं. पोबारा करतील हे रातचं उठून. ते काही नाही, आमचा पैसा आत्ताच्या आत्ता देऊन टाका, नाहीतर आम्ही इथून हलणार नाही.
अहो पण जरा दमानं घ्या. अहो माझा ऐका.
धोंडी, चिमा, कविराय,
काय पाहिजे?
मरण पुन्हा का घेतलीत? बाहेर देणं खरी किल्ला करतेत आणि आत कविराय माझ्या गळ्याची आण मोडलीत.
बया, काय करू, तुझ्या शरीराचे क्लेश पाहत नाहीत म्हणून मी प्यालो.
खोट पियाला मिळावं म्हणून काहीतरी सांगताय. आपल्या बरोबर दुसऱ्याला बी फसवताय तुम्ही. सगळ्या सूर करायची तोंड सुकलीत.
तुमचा हात बळीच आहेत. चिमाला घेऊन दोन तमाशे करा. बारक्या चिरक्याची देणी तरी.
बया, तुझ्याशिवाय तमाशा नाही ग होणार.
बयला जिंकणाऱ्यानं बयसाठी अडू नये.
बया
विचारा की कसं फेडायचं त्या कर्जदारांचं पैसे.
कविराय, एक तरी तमाशा करूया. देणकऱ्यांनी धरणं धरलंय दारात.
खरंच कविराय, देणं करी हात घाईवर आल्या ती.
येऊ देत, जीवाचं कोडं सुटत चाललंय. डोक्यात एक एक प्रकाश किरण येऊ लागलाय.
कविराय,
ठरलं, तुझ्या वाचून तमाशा, शब्दा वाचून काव्य आणि वाणी वाचून गाणं करायचा. बये वाचून तमाशा करायचा. धोंडी, आज रात्री तमाशा करायचा.